हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सकाळचे वाजलेत 9:30. मिस्टर घरीच आहे, बाळ झोपलेलं आहे आणि शिवांश गेला आहे स्कूलमध्ये. शिवांशला पाठवलं स्कूलमध्ये. तर त्याला सकाळी डब्यावरती मस्त भेंडीची भाजी दिली होती बघा, भेंडीची भाजी, रव्याचं कूट टाकलेली आणि चपाती. त्याला म्हटलं वेगळे नाश्ता काही देऊ का बनवून डब्यावरती, तर तो मला नाही, मला चपाती भाजी दे मम्मी. तर मग त्याला त्याच्या आवडीची भेंडीची भाजी आणि चपाती करून दिली आणि मग त्याला पाठवलं स्कूलमध्ये. तर मग त्यानंतर मिस्टर त्याला सोडून आले स्कूलमध्ये, त्याला सोडून आले आणि त्यानंतर ते फ्रेश होऊन बसले आहेत. तर आज गुरुवार आहे, तर हप्ताभर तर काही नाश्ता वगैरे होत नाही घरी. चपाती भाजी सकाळी डब्यावर केली की दोघांनाही डबे देऊन मग ते जातात आणि मी पण तेच खाते मग नंतर. पण आज गुरुवार आहे, सुट्टी असते गुरुवार दिवशी, तर मग गुरुवार दिवशी थोडं वेगळं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करते. तर आता बाळ पण झोपलेलं आहे, तर मग आज ना मी नाश्त्यामध्ये सकाळच्या pattakobipakode बनवणार आहे. पण त्याच्या पहिले ना मिस्टरांनी आणले दूध, तर आज आम्ही घेणार आहोत कॉफी. म्हणजे रोज तर चहा चहा चहाच पितो, आज म्हटलं कॉफी प्यावी. <laughs> भरपूर दिवस झाले कॉफी पण पिलो नाही, म्हटलं कॉफी प्यावी. तर त्यांनी ना एक पॉकेट आणलं दुधाचं, तर ते मी आता फोडते. एका पातेल्यामध्ये कॉफीसाठी घेते आणि एका पातेल्यामध्ये गरम करून ठेवते. चला मग पटकन आता कॉफी बनवते. चहा पिलो नाही आम्ही सकाळी आणि सुट्टीचा दिवस असला की थोडंसं निवांत पण उठल्या जाते, पण कसं शिवांशमुळे उठावंच लागते, शिवांशला द्यावा लागतो टिफिन, त्याच्यामुळे. दुधामध्ये साखर नाही टाकली. ह्या आता नाही आणलेले आहे पॉकेट, हे जुनेच कॉफीचे पॉकेट आहेत, दोन आहे, म्हटलं आता होऊन जाते. आम्हाला ना असं चहा पकोड्यांसोबत म्हणा किंवा भज्यांसोबत असं चहा वगैरे पिण्याची सवय नाही, तर म्हणून आम्ही आधी एक तर कॉफी चहा पिऊन घेतो आणि त्यानंतर मग नाश्ता करत असतो. पहिले कॉफी पिऊन घेतो, त्यानंतर मग पकोड्यांची तयारी करून पकोडे बनवते. चला, पहिल्यांदा मी pattakobipakode बनवणार आहे आज. तर काहीतरी वेगळं, रोज पत्ताकोबीची भाजीच खातो, तर म्हटलं यावेळेला काहीतरी वेगळं करावं. पत्ताकोबीची भाजी करण्यापेक्षा ना पकोडे करावे, म्हणजे काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं होईल. चला, सगळी कॉफी टाकली, दोन पॉकेटे टाकलेत मी, म्हणजे पाऊच, दोन पाऊच टाकले ह्या दुधामध्ये. आता हे ना चांगलं मिक्स करते. मिस्टर फ्रेश होऊन बसले आहेत, ब्रश वगैरे करून बसले, त्यांना ना मी चहा पण दिला नाही. आता पाहू चला टाकून देते. कॉफी चांगली उकडली, आता घेते पिऊन.
चला तर मस्त कॉफी तयार आहे, एकदम कडक. आता आम्ही कॉफी पितो आणि त्यानंतर बोलतो तुमच्याशी. कॉफी पिऊन झाली आता, मस्त कॉफी कडक झाली होती आणि मिस्टर तिकडे पित आहे, त्यांना जरासा वेळ लागला. चला असो, आता हे भांडे ठेवून देते मी बेसिनमध्ये. आणि आता पटकन तयारी करते पकोडे बनवण्याची. पत्ताकोबीचे पकोडे बनवते. तर चला मग आता तुम्ही बघा मी कशी बनवते. आणि हा ब्लॉग ना संध्याकाळीच येणार आजच, कारण तर मी याच्या आधी ब्लॉग शूट करून ठेवलेला नाही आजच्यासाठी. म्हटलं गुरुवारीच करावा, सकाळी बनवणार होती पकोडे तर बनवावा आणि त्यानंतर मग हा ब्लॉग तुम्हाला शेअर करावा. तर आता ना मस्त कोबी पण धुवून घेतल्यावरून एवढी कोबी शिल्लक आहे, बाकीची याची भाजी केली. म्हटलं रोज रोज नेहमी नेहमी कोबीची भाजी खाऊन कंटाळा आला, आता काहीतरी करावं वेगळं, म्हणून ना म्हटलं की आज पकोडे बनवायचे. तर चला पत्ताकोबी चांगली कट करून घेते बारीक बारीक. पत्ताकोबी कट करून झाली, पातेल्यामध्ये ठेवली आहे. सोबत आता कांदा कट करते, पातळ पातळ कट करून घेते उभा. चला तर आता सगळी कोथिंबीर पण कट करून टाकून देते आणि त्यानंतर बोलते. चला आता याच्यात टाकते बेसन अंदाजे. आणि तांदळाचं पीठ आहे, थोडंसं करून ठेवलं होतं मी, आता टाकायला बरं पडणार. याच्यात टाकते तिखट, हळद आणि मीठ. आणि जिरे पावडर धने पावडर नव्हते तर मग वेळेवर ना थोडेसे भाजून घेतले धने आणि जिरं आणि त्याचे दरदर पावडर तयार करून घेतलं, म्हणजे भरड म्हणतो ना आपण तसा प्रकार, तर ते करून घेतलं. तर टाकून देते एवढं. त्याला चांगलं मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेते.
पकोड्यांचं सारण ना तयार आहे भिजवून आणि इकडे तेल पण गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. तर आपल्याला इथे आता मोहन टाकायचं आहे कडक कडक गरम तेलाचं. तर पटकन आता गरम तेल झालं की मोहन टाकते आणि त्यानंतर पकोडे बनवायला घेते. तर हे बघा, पकोड्यांचं सारण एकदम पातळ नाही आहे, एकदम घट्ट आहे. म्हणजे पकोडे असे झाले पाहिजे याच्यासाठी बघा असं घट्ट आहे, जास्त पातळ नाही आहे. आणि इकडे ठेवलं आहे तेल. तेल चांगलं गरम झालं, आता ना मोहन टाकते. तेल गरम आहे ना म्हणून सरळ हात नाही टाकला. जेवढं म्हणजे सारण निब्बरच पाहिजे, नाहीतर ना म्हणजे घट्ट पाहिजे असं चांगलं निब्बर थोडंसं, कारण तर पकोडे ना तेव्हाच क्रिस्पी होणार. आणि तसं कांद्याला आणि पत्ताकोबीला पाणी सुटते मीठ टाकल्यानंतर, म्हणून थोडं निब्बरच ठेवलं होतं, कारण तो पकोडे बनवायला थोडासा वेळच होता म्हणून. चला असो, चला आता सगळं सारण चांगलं परत मिक्स केलं आहे मी. आता ना पकोडे बनवायला घेते पटकन. बघूनच तोंडाला पाणी सुटलं, अजून खायचं आहे. वा वा, बघा पकोडे आपले मस्त तेलामध्ये फ्राय होत आहे. आणि पकोड्यांसोबत खायला टोमॅटो सॉस आणला होता, तर तो एका डिशमध्ये काढून घेते. मिस्टरांना डिश तयार करून देते फक्त. पकोडे सगळे शिजून तयार आहे. आता बस प्लेटमध्ये काढून देणे आहे साहेबाला. तर चला गरमागरम पकोडे तयार आहे पत्ताकोबीचे आणि सोबत सॉस तयार आहे. तर चला आता मिस्टरांना देते आणि रिव्ह्यू विचारते. चलो येलो पकोडे गरम आहे बरं, <laughs> गरम आहे ना, खाली ठेवून खा. चांगले झाले का? खरंच झाले? काय करू?
शिवांसाठी आल्यावर काढून.
कसे झाले? झाले कुरकुरीत मस्त, मीठ बिन तिखट विकट बरोबर आहे तुमच्यासारखं. ठीक आहे, खा मग मी देतो गरम गरम करून. तर चला मिस्टर बसल्यात पकोडे खायला गरम गरम, जे कमी तिखट झाले तर ते मला मस्त झाले आणि क्रिस्पी झाले एकदम, म्हणजे कुरकुरीत झाले. तर पटापट त्यांच्यासाठी ना गरम गरम काढून देते त्यांना.
चला मग त्यांचं करून देते आधी, म्हणजे त्यांना गरम गरम पकोडे तळून त्यांचं होऊ देते. जे पकोडे बघूनच तोंडाला पाणी सुटते. तर तिकडे मिस्टर खायला बसते, त्यांच्यासोबत जाऊन एक पकोडा खाऊन आले. खूप मस्त झाले.
मोठा
तर आता मिस्टरांचं खाऊन झालं आहे आणि मी माझ्यासाठी सुद्धा पकोडे तयार करून घेतले, तळून घेतले. बघा, आता मी घेते माझ्यासाठी टोमॅटो सॉस आणि सोबत मिरच्या घेतल्या, मला मिरच्या पाहिजे. आणि थोडंसं सारण मी शिवांशसाठी ठेवलं आहे, म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर त्याला थोडेसे तळून देणार, त्याला पण खूप आवडते म्हणून. तर चला आता माझ्यासाठी एवढे मी तळून घेतले. झालं मग? कसे झाले, आवडले?
एक नंबर, मस्त.
मस्त झाले, त्यांना तर खूप आवडले.
जेवायची गरज.
मी बसते खायला गरमागरम पकोडे. हे बघा, मस्त मिरची सॉस आणि पकोडे गरमागरम तयार आहे. तर या तुम्ही पण पत्तागोबीचे पकोडे खायला. तर कुरकुरीत झाले बघा, आवाज येत आहे ना असं. वा वा वा, आम्ही पहिल्यांदाच खात आहोत पत्तागोबीचे पकोडे. आणि म्हणजे पहिल्यांदाच ना.
हो.
तर आता ना पकोडे वगैरे मस्त खाऊन झाले, मस्त झाले होते पकोडे आहे ना मंगेश, मन भरलं पण खरंच खूप छान झाले होते. तर चला आता ना हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.